नो, आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. हा माझा मित्र. ब्लॉग बनवायचा एकच उद्देश आहे, आज ITIचा शेवटचा दिवस आहे, तर पोरांच्या आपण मतं जाणून घेऊ, काय काय कसं कसं पोरं म्हणता. तर चला ITI समोर तर आलोयच मी. तर आज ITIचा शेवटचा दिवस, उद्या प्रॅक्टिकल आहे. तर आज पोरांसोबत थोडा ब्लॉग काढू.
हॅलो गाईज, आमची शेवटची जेवणाची सुट्टी.
रडतोय तो, रडतोय गाईज. सगळ्यात मोठा करिअर त्याचा आहे.
कभी ना जाओ छोड़ के ये दिन ना.
बारो फूल बरसा दो, तेरा महबूब आया है. आज के लिए इतना ही, <laughs> बाकी कल देखेंगे. पण तुला कसं वाटतंय आज शेवटचा दिवस तर?
सांगू नाही शकत. आयुष्यात हा क्षण कधी कसा आला, कधी आला. इकडे या. हा ओंकार कुमठेकर, आईची शपथ इतका मिस करीन, इतका मिस करीन, काय सांगू. बाकी हे सगळे आता जा तुम्ही तिकडे जाऊन विचारा त्यांना, त्यांना विचारा कसं वाटतंय.
तुमचं मत आज ते गेम ठेवा, तुमचं आजचं मत.
आजचं मत काहीच नाही, एकदा डॉक्युमेंट भेटू दे, फिरून नाशिकला येणारच नाही डायरेक्ट.
अजून काही?
अजून नाही काही, बस झालं.
बरं, प्रॅक्टिकलचं टेन्शन
आहे पण दाखवत नाही.
बरं ठीक आहे. बघ, शेवटचा दिवस काय वाटतं तुला?
डॉक्युमेंट भेटू दे, परत ऐकायला कधीच नाही.
अजून काय? बाकी प्रॅक्टिकलचं टेन्शन? दोन शब्द.
मला मॅथचं टेन्शन.
कभी ना जाओ.
प्रॅक्टिकलचं कसं वाटतंय आज शेवटचा दिवस?
भाऊ, मला तुझी आठवण येते. सुनामी आली बघितलं.
घरी घेऊन जातो.
चल रे हॉस्टेलवर चल.
तुलाही पिक्चर बघितले तू. आज जर उद्या प्रॅक्टिकल आहे तर तुझं काय मत आहे?
काहीच म्हणणार नाही. 50-60 पिक्चर पाहू.
आज ना कल सबको मरना है.
नाही मग.
पिक्चर बघतो का कॉलेजमध्ये? पिक्चर दाखव कोणता बघतोय हो का गाईज?
रश्मिका मंदाना.
कुबेरा.
मनीष भाऊ लय झोपा काढले कोपामध्ये येऊन. तर दोन शब्द मनीष भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
काहीच नको.
प्रॅक्टिकलचं काही टेन्शन?
बिलकुल नाही.
दोन शब्द.
कॉलेजला ऍडमिशन घेऊ नका.
दोन शब्द.
ए धामे, ते दोघं आले, ते त्यांचं पण
त्यांना विचार. अरे मी काय दोन शब्द बोललो.
पिक्चर घ्यायला आलाय.
पिक्चर घ्यायला आले.
ओमकार भाऊ, आज शेवटचा दिवस, तर कसं वाटतंय तुला?
एकदम आनंद आहे. झाले भाऊ, दाखवतो त्याला. आता पर्यंत काय करू शकतो आपण आता त्याला?
सबस्क्राईब करू शकता.
नाही, सबस्क्राईब नका करू.
अरे नका करू मग सबस्क्राईब.
काही फरक पडत नाही.
हां.
एवढंच म्हणणं आहे की कॉलेज लाईफमध्ये कधीच अभ्यास करू नका. कोणाच्या भले झालं नाही अभ्यास करू.
कॉलेजला आल्यानंतर सगळ्यांनी मजा करा,
फिरायला जावा.
फिरायला जावा. पहिल्याचा ब्लॉग बघितलं नसेल तर बघून घ्या.
पहिला दुगारवाडी,
कॉलेजला बंक देऊन गेलतो
मिनी केदारनाथ.
मिनी केदारनाथ, त्याचा ब्लॉग नाही बनवला.
तेव्हा आमच्याकडे मोबाईल नव्हता, आयफोन नव्हता आमच्याकडे.
बस आज के लिए इतना ही का बाकी बोलायचं आहे?
आमची जिरली बॉल.
<laughs>
नंतर डबल इकडे येत नाही.
नात करते काही.
नात करते का, यावंच लागते.
लास्ट का दिन था कॉलेज का और ये तुषार, सॉरी मराठी, सॉरी मराठी माणूस आहे.
मराठी बोल, मराठी बोल.
हां, आज शेवटचा दिवस होता आमचा कॉलेजमध्ये.
ये सब चुतिया पकड रे.
तर आपण रितेश देशमुख यांच्याकडनं काहीतरी जाणून घेऊया. काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
माझ्याकडे ITI ला ऍडमिशन घ्यायचंच नाही.
हां, ते तर आहे बाबा.
हा.
ते जख मारून कोणी घेऊ नका, नाही तर भविष्याचे झाकण झुलं होईपर्यंत तुम्ही इथं सडत राहाल. कर आपलं काही मत?
धन्यवाद.
<laughs> Subscribe my channel and my homie.
Subscribe, subscribe, subscribe.
याची टेस्टच वेगळी पण आता.
ऍड करायची.
हा, करतो करतो.
This is तो आजची ताजा खबर रतीश भाऊला विचारू, काय मध्ये तुमचं एक वर्ष
माईक
काय नाही, काहीच नाही, टाइमपास केलाय, काहीच नाही.
तुम्ही ITI काय केलं असं?
बघू काय ITIच्या डिग्रीचा काय फायदा होतो की नाही लाईफमध्ये. आणि एक एक ओपिनियन द्यायचं आहे, परत ओम्यासारखे भडवे मित्र लाईफमध्ये भेटायला नकोय. इन्शुरन्स माझं ना, मी ज्याला कोणी फ्युचरमध्ये जर ITI मध्ये घ्यायचं असेल नाशिकच्या, तर सोनाडॉनच्या लॅबमध्ये यावेळेस संपर्क करायचा असला तर छोट्या सोन्याचा नंबर या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर आणि नाव आणि ॲड्रेस पण आहे, त्याला कॉन्टॅक्ट करा.
एक वर्ष ITI. तर आपण वापस रितेशकडे वळूया. बोला,
तुम्ही ऍडमिशन घ्या, चांगलं आहे कॉलेज, बस एवढंच.
तुम्हाला बोलता नाही आलं, इकडे या. आपण भाऊ मनीष पंडित यांच्याकडनं आपण ITI बद्दल एक ओपिनियन घेऊया. तुमचं एखादं मत सांगा.